भगवान श्री विष्णूंची कहाणी. एका परमेश्वरा महाविष्णू तुमची कहाणी. काशीपुरी नगरी, सुवर्णाचा वड, भद्रकाळी गंगा, नवनाडी 52 आड. तेथे एक सप्तक्या ब्राह्मण तप करीत आहे. तो काय करतो? सकाळी उठतो, स्नान करतो, विभूतीचे लेपन करतो, तिबोटी लंगोटी घालतो, खांदी कुऱ्हाड घेतो, वनात जातो, तिथून फळे आणतो, त्यांचा उत्तम पाक करतो, त्यांचे 5 भाग करतो, देवाचा भाग देवास देतो, अतिथीचा भाग अतिथीस देतो, ब्राह्मणांचा भाग ब्राह्मणास देतो, गाईचा गाईस देतो, उरलेले आपण खातो. असे करता नख रुपली, बोटं खुपली, अंगी रोम वाढले, मस्तकी जटा वाढल्या, 88 सहस्र वर्षे तपास भरली. एवढं तप का करतो? महाविष्णू भेटावा म्हणून करतो. एका झाडावर कपोत कपोती बसली होती. ती त्याला विचारू लागली, भल्या ब्राह्मणा, जपी ब्राह्मणा, तपी ब्राह्मणा, माळी ब्राह्मणा, चरणी तर चालतोस, मुखी तर वदतोस, एवढे तप का करतोस? ब्राह्मण म्हणाला, महाविष्णू भेटावा म्हणून करतो. महाविष्णू शेषशयनी सुवर्णमंचकी निजले होते. तिथे येऊन कपोत कपोती सांगू लागली की काशीपूर नगर, सुवर्णाचा वड, भद्रकाळी गंगा, नवनाडी 52 आड, तिथे एक सप्तक्या ब्राह्मण तप करतो आहे. काय करतो? सकाळी उठतो, स्नान संध्या करतो, विभूती लावतो, तिबोटी लंगोटी लावतो, खांदी कुऱ्हाड घेतो, जंगलात जातो, जंगलातील फळे आणतो, त्याचा उत्तम पाक करतो, त्याचे 5 भाग करतो, देवाचा देवास देतो, अतिथीचा अतिथीस देतो, ब्राह्मणाचा ब्राह्मणास देतो, गाईचा गाईस देतो, उरलं सुरलं स्वतः खातो. असे करता करता नख खुपली, बोटं रुपली, अंगी रोम वाढले, मस्तकी जटा वाढल्या, 88 सहस्र वर्षे तपास भरली. महाविष्णू भेटावा म्हणून तो तप करतो. महाविष्णू बरं म्हणाले. ते लगेच उठले, पायी पावा घातल्या, कमरेला पितांबर गुंडाळला, ब्राह्मणाजवळ जाऊन उभे राहिले. भल्या ब्राह्मणा, जपी ब्राह्मणा, माळी ब्राह्मणा, चरणी तर चालतोस, मुखी तर वतोस, एवढं तप का करतोस? तो म्हणाला, महाविष्णू भेटावा म्हणून करतो. तेव्हा महाविष्णू म्हणाले, महाविष्णू तोच मी. कशानं भेटावा, कशाने ओळखावा, असाच भेटेन, असाच ओळखेल. शंख चक्र गदा पद्म पीतांबरधारी आयुधधारी माघारी वळला तो महाविष्णूंची मूर्ती झाली. भल्या रे भक्ता, शरणागता, राज्य माग, भांडार माग, संसाराचं सुख माग. ब्राह्मण म्हणाला, राज्य नको, भांडार नको, संसाराचं सुख नको, तुझं माझं एक आसन, तुझी माझी एक शेज, तुझी माझी एक स्तुती कुठे करावी? देवाद्वारी, भल्या ब्राह्मणांच्या आश्रमी. असं त्याला एकरूप केलं. महाविष्णूंची कहाणी एकती त्यांची किल्मिष पातक हरी नित्य कहाणी करती त्यांना होय विष्णुलोकी प्राप्ती. ही साता उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ व संपूर्ण.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ. हरिओम शांती शांती शांती.